पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर. इंडिया मेरीटाईम वीकमध्ये सागरी क्षेत्रातील धोरणांना करणार संबोधित. मुख्य कार्यकारी अधिकारी मंचाचं अध्यक्षस्थानही भूषवणार. रग्बी हंगामासाठीच्या 2 खतांवरील अनुदानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 8व्या वेतन आयोगाचीही स्थापना. अश्विनी वैष्णव यांची माहिती. हरियाणात अंबालामध्ये वायुदलाच्या तळावरून भारताच्या तिन्ही सैन्य दलाच्या सरसेनापती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राफेल युद्धविमानातून भरारी. बिहार विधानसभा निवडणूक प्रचाराला रंगत. भाजप आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांच्या आज प्रचारसभा. इंडिया आघाडीचा जाहीरनामा काल प्रसिद्ध. राज्यातल्या 40 लाख पूरग्रस्तांच्या खात्यात 8,000 कोटी रुपयांची मदत जमा. अतिरिक्त 11,000 कोटी रुपये 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचतील, मुख्यमंत्री. विकसित महाराष्ट्रासाठीच्या दृष्टी आराखड्याला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राखीव जागांसाठी जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यास 6 महिन्यांची मुदत. राज्यातल्या 28 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण ठरवण्याचं वेळापत्रक राज्य निवडणूक आयोगाकडून जारी. हमासकडून वारंवार युद्धविरामाचं उल्लंघन होत असल्याचं प्रत्युत्तर म्हणून गाझापट्टीत तत्काळ शक्तिशाली आक्रमण करण्याचा इस्रायलच्या पंतप्रधानांचा सैन्य दलांना आदेश. तिसऱ्या आशिया युवा क्रीडा स्पर्धेत 6 भारतीय मुष्टियुद्धपटूंचा आपापल्या गटाच्या अंतिम फेरीत प्रवेश. आतापर्यंत 4 सुवर्ण आणि 10 रौप्य पदकांसह भारत 9व्या स्थानावर. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात 5 सामन्यांच्या T20 मालिकेला आजपासून सुरुवात. पहिला सामना ऑस्ट्रेलियाची राजधानी कॅनबेरा इथं होणार. आणि बंगालच्या उपसागरातल्या मोन्था चक्रीवादळाचा जोर ओसरला. महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता.